तर आपण इथे आता पाहणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही सर्व पोलीस भरतीच्या जाहिराती जिल्हावाईज सांगणार आहोत, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. तर आपण इथे बघूया, सोलापूर शहर पोलीस शिपाई या पदासाठी बत्तीस जागा आहेत. तर बत्तीस जागेमध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत आपण ते पाहणार आहोत. तर अनुसूचित जातीसाठी एक पण जागा नाही आहे सोलापूर शहरमधून पोलीस शिपाई या पदासाठी. तर अनुसूचित जमातीसाठी एकूण पंधरा जागा आहेत. पंधरा जागेमध्ये सर्वसाधारणसाठी चार, तर महिलांसाठी पाच, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त असेल तर एक, माजी सैनिक असेल तर दोन, अंशकालीन पदवीधर असेल तर एक आणि गृहरक्षक दल असेल तर एक, अशा एकूण पंधरा जागा अनुसूचित जमातीसाठी दिलेल्या आहेत. तर पुढे बघूया आपण, वी ज अ साठी सोलापूर शहरमधून एक पण जागा नाहीये. तसेच भ ज ब साठी सोलापूर शहरमधून एक पण जागा नाहीये. तर भ ज क साठी सोलापूर शहरामधून एक पण जागा नाहीये. तसेच भ ज ड साठी सोलापूर शहरमधून एक पण जागा नाहीये. वि मा प्र, ई मा व यासाठी सोलापूर शहरातून एक पण जागा नाहीये. सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. पोलीस शिपाई या पदासाठी सोलापूर शहरामध्ये ई मा व साठी एक पण जागा नाहीये. तर त्यानंतर एस सी बी सी साठी सोलापूर शहरातून तीन जागा आहेत. सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक, अशा एकूण तीन जागा एस सी बी सी साठी दिला. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी तीन, त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी दोन आणि महिलांसाठी एक, अशा एकूण ई डब्ल्यू एस साठी पोलीस शिपाई या पदासाठी सोलापूर शहरातून तीन जागा दिलेल्या आहेत. तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी सोलापूर शहरातून अकरा जागा दिलेल्या आहेत. अकरा जागेमध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त यासाठी एक, माजी सैनिक यासाठी दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकोणीस जागा पोलीस शिपाई <coughs> सॉरी पोलीस शिपाई सोलापूर शहरातून दिलेल्या आहेत. तर एकूण बत्तीस जागा आहेत. तर तुम्ही मागासवर्गीय विद्यार्थी असाल तर खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.